आपण आता या निमित्तानं भारतातल्या विविध प्रतिक्रिया पाहणार आहोत. विविध शहरातली दृश्य सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. भारतीय जनमानसामध्ये ऑपरेशन सिंदूरच्यासाठी अत्यंत उत्साह आहे. भारतीय लष्करानं पाकिस्तानला दिलेल्या उत्तराच्या निमित्तानं जनमानस आनंदला आहे. ठिकठिकाणी फटाके वाजवून मिठाई वाटत भारतीय जनमानसानं आनंद व्यक्त केला, लष्कराला आपला पाठिंबा दिला. त्याचीच दृश्य आपण आता समोर पाहतो आहोत. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हवाई हल्ल्याला अत्यंत सूचक असं नाव देण्यात आलं. ते नाव आहे ऑपरेशन सिंदूर आणि या नावातच भारताचा निर्धार सुस्पष्ट झाला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरचा सगळा तपशील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना दिला. त्यासाठी पंतप्रधानांचा ताफा राष्ट्रपती भवनावर पोहोचत असतानाची ही दृश्य आहेत. भारतानं केलेल्या हवाई हल्ल्याच्या निमित्तानं लष्करी अधिकारी सांगतायत की ही तर फक्त सुरुवात आहे. भारतानं केलेला हवाई हल्ला हा फक्त ट्रेलर आहे. ट्रेलरच्या नंतरचा खरा सिनेमा लवकरच येईल, कारण भारताच्या पुढील कारवाईची आखणी सुद्धा झालेली आहे. भारतानं केलेल्या हवाई हल्ल्याच्या निमित्तानं ही फक्त भारतीय कारवाईची सुरुवात आहे असं म्हटलं जात आहे.